लाल सलाम, जय भीम, नमस्कार, क्रांतिकारी इस्तकबाल. मी कॉम्रेड नयन गायकवाड महाराष्ट्रातील व अकोला जिल्ह्यातील आशा कर्मचाऱ्यांना माहिती देत आहोत की नुकतंच दुपारी जिल्हा नागरिक शहरी व्यवस्थापक डॉक्टर अजमल खान यांच्यासोबत चर्चा केली आणि त्या चर्चेनुसार त्यांनी आपल्याला सांगितलं आहे की आशा कर्मचाऱ्यांचे मोबदल्याचे व राज्याच्या निधीचे पैसे प्राप्त झाले असून त्याची कारवाई सुरू आहे. लवकरच संपूर्ण आशा कर्मचाऱ्यांना राज्याचा निधी व थकीत मोबदल्याचा निधी लवकरात लवकर मिळणार आहे, असे त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेले आहे. तरी सर्व आशा कर्मचाऱ्यांनी आपल्या बँकेच्या खात्यात जो काही निधी, जो काही मोबदला मिळाला त्या मिळाल्याची पावती आपल्या कार्यालयातून घ्यावी व तसे आपल्याजवळ त्या माहितीकरिता ठेवावी, हे आवाहन मी कॉम्रेड नयन गायकवाड आपल्या सर्व आशा व गटप्रवर्तक भगिनींना करीत आहे. लाल सलाम, लढेंगे जितेंगे.